महिला दिनाच्या विशेष प्रसंगावर अशा एका स्त्रीची गोष्ट जाणून घेऊ, ज्यांनी अवकाशाच्या स्वप्नांना पंख दिले आणि भारताच्या इतिहासात एक सुवर्ण पान जोडलं. होय, आपण बोलतोय सरला ठकराल यांच्याबद्दल, भारताच्या पहिल्या महिला पायलट. 8 ऑगस्ट 1914, दिल्ली हे प्रतिष्ठित कुटुंबात जन्मलेल्या सरला ठकराल यांना लहानपणापासूनच काहीतरी मोठं करायचं होतं. 16व्या वर्षीच त्यांचं लग्न पायलट PD Sharma यांच्यासोबत झालं. सरला यांचा विमान चालवण्याकडे असलेला ओढा पाहून त्यांच्या पतीने त्यांना प्रोत्साहित केलं. पण समाजाने अनेक प्रश्न उपस्थित केले. स्त्री अवकाशात उडणार का? पण सरला ठकराल यांनी हे सर्व आव्हानं स्वीकारली. सरला ठकराल यांनी जोधपूर फ्लाइंग क्लबमध्ये प्रशिक्षण सुरू केलं. साडी नेसून विमान चालवायला शिकणाऱ्या त्या पहिल्याच महिला. इतर प्रशिक्षणार्थी स्तब्ध होते. ही महिला खरोखर विमान उडवणार का? होय, त्यांनी केवळ प्रशिक्षण पूर्ण केलं नाही, तर 21व्या वर्षी भारताच्या पहिल्या महिला पायलटचा परवाना मिळवला. पण दुसऱ्या महायुद्धानंतर सर्व काही बदलले. युद्धामुळे व्यावसायिक उड्डाणे थांबली आणि सरला ठकराल यांना दुसऱ्या वाटा शोधाव्या लागल्या. त्या लाहोरच्या मेयो स्कूल ऑफ आर्ट्समध्ये शिक्षण घेऊन चित्रकला आणि डिझायनिंगच्या क्षेत्रात उतरले. 1947 देशाची फाळणी झाली आणि सरला ठकराल यांनी भारतात परतण्याचा निर्णय घेतला. इथे त्यांनी स्वतःचा व्यवसाय उभारला आणि विजयलक्ष्मी पंडित यांसारख्या प्रतिष्ठित व्यक्तींसाठी डिझाईन्स तयार केले. सरला ठकराल फक्त एक नाव नाही, तर एक प्रेरणा आहे. त्या काळातही त्यांनी महिला सक्षमीकरणाचा आदर्श घालून दिला. आज भारतीय विमान कंपन्यांमध्ये महिला वैमानिकांचे प्रमाण 12.4% आहे, जागतिक सरासरीपेक्षा अधिक. याचे श्रेय अशा धाडसी महिलांना जाते, ज्या अशक्याला शक्य करण्याचा निर्धार ठेवतात. महिला दिनाच्या या विशेष दिवशी आपण संकल्प करूया, स्त्रियांच्या स्वप्नांना पंख देऊया.